आमदार भरतशेठ गोगावले यांचं हिंदू मुस्लिम समाजाला आव्हान, दोन्ही समाजांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी. ईसाने कांबळे गावातील गोहत्या ही चुकीचीच, कायदा हातात घेणाऱ्यांवर पोलीस आपल्या पद्धतीनं कारवाई करणारच. दोन दिवसापूर्वी महाड तालुक्यातील ईसाने कांबळे गावात धक्कादायक प्रकार समोर आला. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर ईसाने कांबळे गावातील म- मौल्यांमध्ये गोहत्या झाल्याची धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी आणि गोरक्षकांनी धाड टाकली. यावेळी कारवाई करत असताना ईसाने कांबळे गावातील मुस्लिम बांधवांनी गोरक्षकांवरती आणि पोलीस प्रशासनावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. यात गोरक्षक गंभीर जखमी झाले. पोलिसांनी कारवाई केल्यानंतर गोरक्षकांना मारहाण झाल्याबद्दल हिंदू समाज एकवटला असून महाड तालुक्यातील ही एकाच वर्षातील दुसरी घटना असून पोलीस प्रशासन या घटनांवरती योग्य ती कारवाई करत नसल्याचा आरोप हिंदू बांधवांकडून केला जातोय. गोरक्षकांना देखील या ठिकाणी मारहाण होत असेल तर हिंदू समाज शांत बसणार नाही. याच पार्श्वभूमीवर उद्या बावीस जून रोजी हिंदू समाज बांधवांकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं व्हॉट्सअपवरती मेसेज फिरत आहे. याच काळात आमदार नितेश राणे यांनी या पोलीस स्टेशनला भेट देत हिंदू समाजावर जर हमले होत असतील तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही देखील कायदा हातात घेऊ असा इशारा नितेश राणे यांच्यामार्फत देण्यात आला होता. या सर्व घडामोडी घडत असताना यावर आता शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ईशाने कांबळे या गावामध्ये घडलेला प्रकार हा दुर्दैवी आणि चुकीचा आहे. गोहत्येला बंदी असल्यानं महाड तालुक्यात असे प्रकार घडत असतील तर ते चुकीचे आहे. माझी मुस्लिम समाजाला विनंती आहे, आपण आपल्या गावात असे प्रकार घडत असतील तर ते त्वरित थांबवावेत आणि कुठेही कोणीही कायदा हातात घेऊ नये असा इशारा आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिला. दोन्ही समाजाला विनंती आहे की समाज समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने वागू नये. पोलीस प्रशासन आपल्या पद्धतीने कारवाई करेल, त्यामुळे कोणीही कायदा हातात घेऊ नये अशी विनंती असं विनंती वजा आव्हान आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड तालुक्यातील ईसाने कांबळे गावातील घडलेल्या प्रकारानंतर आपली प्रतिक्रिया दिली. त्यामुळे उद्या हिंदू समाजामार्फत होणाऱ्या आंदोलनामध्ये आता हिंदू समाज कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ईसाने कांबळे या ठिकाणी जे गोवंश हत्या झाली ती चुकीचीच झाली, तसं होता कामा नये, कारण बऱ्याच ठिकाणी आता ते बंद पण होत आलेलं आहे. परंतु जो प्रकार त्या दिवशी तिथे घडला आणि पोलिसांनी जाऊन <clears throat> तिथं त्यांना पकडापकडी केली हे योग्य आहे, इथपर्यंत ठीक आहे. परंतु जी काय भानगड झाली ती भानगड होता कामा नये. म्हणून दोन्ही समाजाला आम्ही आवाहन करू इच्छितो की शांततेच्या रीतीने हा जो काय निर्णय झाला त्याला आपण सामोरं जाऊया. परंतु दोन्ही समाजाला आम्ही आव्हान करतो की आत्तापर्यंत गेली पंधरा वीस वर्ष आपण इकडं काम करत असताना कुठेही आपण हिंदू मुस्लिम दंगल किंवा काय भानगडी होऊ दिलेल्या नाही, पुढेही होणार नाही, त्याची पण दक्षता आम्ही घेतो आहे. तर दोन्ही समाजाच्या मान्यवर लोकांना आणि सगळ्यांनाच मी आव्हान करू इच्छितो जो काय प्रकार कोणाच्या हातून जो काय घडला आहे, जो काय झाला आहे तो योग्य नाही हे सगळ्यांनाही मान्य आहे. परंतु त्या दिवशी जे काय वादविवाद झाले, भानगडी झाल्या आणि पोलिसांनी त्यांचं काम करताय, तर पोलिसांच्या काम करत असताना सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं. पोलीस काम नाही केलं तर मग ते बाकी आम्ही पण त्याची दखल घेतली जाऊ. परंतु जिथे पोलीस आपल्याला सगळ्यांना सहकार्य करत असतील तिथं अडचण पण येता कामा नये. आणि पुन्हा एकदा दोन्ही समाजाला आम्ही आव्हान वजा विनंती करतो की पुढं कुठेही वादविवाद होऊ नये आणि हे जे गोवंश हत्येचे जे काही प्रकार काही ठिकाणी चालू आहेत ते पूर्ण बंद व्हावेत, त्या मताचे आम्ही सगळेच आहोत. त्यासाठी आम्ही काही मुस्लिम समाज बांधवांना पण आव्हान करतो आहे की आपण पण आपल्या मोहल्ल्या मोहल्ल्यांमध्ये सगळ्यांना ताकीद द्यावी. केवळ ह्या गोष्टीसाठी भानगडी, मारामारी, वादविवाद, एकमेकामध्ये दुजाभाव हे जे काय होत चाललेले ते होऊ नये यासाठी जे काही मुस्लिम बांधवांचे जे काही नेते मंडळी आहेत त्यांना आमची पण सूचना वजा विनंती आहे की आपण मंडळींनी आपल्या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये ही सगळ्यांना समजावून सांगावं आणि हे प्रकार आता पुढं होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. आणि पोलिसांना पण आमची विनंती आहे की आपणही जिथे आपल्याला समजलं का तिथं जाऊन आपल्या फुल फोर्सनी जे काय असेल ते योग्य असेल ते योग्य कारवाई करावी. त्याबद्दल आम्ही काय तुम्हाला कोणाला अडथळा आणत नाही आहे. आणि जे आमचे गोरक्षकवाले आहेत किंवा बजरंग दलवाले आहेत किंवा अनेक जे काय आमचे हिंदू समाजाचे बांधव आहेत यांनाही आमची विनंती आहे की आपण पण सगळ्या कोणी मंडळींनी कायदा हातात घेऊ नये. त्यासाठी आपलं पोलीस डिपार्टमेंट, सरकार सगळे आम्ही आहोत. ते काय चुकीचं कोण काय करू देणार नाही कोणालाही आणि होता पण कामा नये. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या वेळेला पोलीस डिपार्टमेंट आपलं कारवाई करत आहे त्यावेळेला त्यांना सहकार्य करावं ही विनंती. आणि पुन्हा एकदा दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की वादविवाद होऊन देऊ नये ही विनंती.